आषाढ महिन्यासाठी स्पेशल तळणाचे दोन प्रकार, जे की करायला सोपे आणि चवीला एक नंबर असे तळणाचे दोन प्रकार आज आपण करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या ठिकाणी आपण अगोदर गोडाचा प्रकार करूयात. तर या ठिकाणी मी भात घेतलेला आहे. आपण भात वापरून या ठिकाणी ही रेसिपी करणार आहोत. तर भातामध्ये मी एक वाटी भात घेतलेला आहे. एक वाटी भातासाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि बाइंडिंगसाठी या ठिकाणी थोडंसं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. गव्हाच्या पिठाचं काही प्रमाण नाही, फक्त आपण ते बाइंडिंगसाठी वापरणार आहोत आणि थोडीशी विलायची पावडर. तर आता हे मिश्रण आपण छान एकजीव करून याचा छान गोळा तयार करून घेऊयात. तर बघा, गोळा मळताना ना छान दाबून मळायचा, ज्यामध्ये गुळाचे जर खडे असतील तर ते छान फोडून घ्यायचे. याच्यामध्ये गूळ घातलेला असल्यामुळं याला पाणी सुटतं, त्यामुळं पाणीचा वापर करायची काही गरज पडत नाही. आणि तांदूळ वापरताना ना बासमती तांदूळ नाही वापरायचा, तर लहान तांदूळ असतो ज्याचा भात चिकट होतो, जसा की इंद्रायणी, तसा सुगंधित एखादा तांदूळ वापरायचा ज्याचा की चिकट भात तयार होईल आणि भात पण छान गाळ शिजून घ्यायचा. तर बघा, मी घेतलेल्या पिठापैकी फक्त थोडंसंच पीठ वापरलेलं आहे, जास्त पीठ वापरायचं नाही. तर आता आपला उंडा तयार झालेला आहे. तर आता एका कॅरी बॅगला छान तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यावरती याचे वडे तयार करून घ्यायचे. आमच्याकडे याला कोंडोळे म्हणतात. तर हे छान कॅरी बॅगच्या साहाय्याने तयार करून घ्यायचे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये बडीशोप पण बारीक करून घालू शकता. आता असे कोंडुळे तयार करून घ्यायचे आणि दुसरीकडे लगेच तेल गरम करायला ठेवायचं आणि तयार झालेले कोंडुळे लगेच तळून घ्यायचे. तर बघा, आपण या ठिकाणी आता कोंडुळे तळून घेऊयात. कोंडुळे तळताना अगोदर तेल छान गरम करून घ्यायचं आणि कोंडुळे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मग गॅस कमी करून घ्यायचा आणि मंद आचेवर मग याला छान तळायचं. खरपूस रंग येईपर्यंत याला छान तळून घ्यायचं. बघा, छान फुगलं गेलेले आहेत आपले कोंडुळे या ठिकाणी. मंद आचेवर याला तळल्यामुळं ते आतपर्यंत छान तळले जातात आणि चवीला पण खूप छान लागतात, मुलंसुद्धा आवडीने खातात. तर अशाच प्रकारे आपण आता राहिलेले सर्व कोंडुळे तळून घेऊयात. तर बघा, आपले या ठिकाणी आता कोंडुळे तयार झालेले आहेत. चवीला पण खूप छान लागतात आणि करायला पण सोपे, एकदम झटपट होणारी रेसिपी आहे.
बघा किती छान रंग आलेला आहे. आता मी तुम्हाला फोडून दाखवते किती छान फुगलेले आहेत आणि त्यांचं आवरण बघा एकदम पातळ असं झालेले आहे, दोन बाजूलासुद्धा पुरीसारखं एकदम पातळ आणि छान टम फुगलेले आहेत. तर आपण आता तिखटाच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर तिखटाच्या रेसिपीसाठी सुद्धा मी या ठिकाणी भात घेतलेला आहे. आता भातामध्ये आपण थोडंसं बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर ज्वारीचं पीठसुद्धा तुम्ही टाकू शकता, त्यांनी पण खूप छान लागतात हे. गव्हाचं पीठ थोडंसं टाकायचं आणि मग लसण आणि जिरे बारीक करून ते टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची, तिखट, हळद, मीठ हे सर्व टाकायचं आणि छान एकजीव करून घ्यायचं. तर आता आपण गुळाचे केले त्यावेळेला आपल्याला पाण्याची गरज पडली नव्हती, कारण गुळाला पाणी सुटतं. पण ज्यावेळेस आपण हे तिखट कोंडुळे करतो त्यावेळेस आपल्याला थोडंसं पाण्याची गरज पडते, त्यामुळं थोडासा पाण्याचा हात घेऊन याचं छान मिश्रण तयार करून घ्यायचं. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार आणखी मसाले यामध्ये टाकू शकता. मी मोजकेच मसाले यामध्ये वापरलेले आहेत. तर बघा थोडासा पाण्याचा हात घेऊन हे मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आणि सेम त्याच्यासारखेच कॅरी बॅगला तेल लावून याचे पण वडे तयार करून घ्यायचे. याच्यामध्ये बेसन पीठ टाकल्यामुळे याला आणखीनच जास्त चव येते. आपण आता भातामध्ये मीठ घातलेलं आहे शिजवताना, त्यामुळे आता मी थोडंसंच मीठ टाकलेलं आहे. आणि गोडाचे ज्यावेळेस आपण केले कोंडुळे त्यावेळेस मी मीठ घातलेलं नाही, कारण मी भात शिजवताना मीठ टाकलेलं होतं. नाहीतर कधीही आपण कोणताही गोडाचा प्रकार करताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ हे टाकायचं, त्यामुळं त्याची चव आणखीनच छान येते. पण मी भातामध्ये टाकलेलं असल्यामुळं ह्याच्यामध्ये टाकलेलं नाही. तर बघा सेम त्याच्यासारखंच कॅरी बॅगला तेल लावून हे थापून घ्यायचे आणि दुसरीकडे तेल गरम करायला ठेवायचे आणि तेलात लगेच हे सोडून घ्यायचे. कडा जर कुठं फाटल्या गेल्या असतील तर त्या छान जोडून घ्यायच्या आणि छान पातळ याचं थापून घ्यायचं, जाड नाही करायचं जास्त, एकदम छान पातळ असे वडे तयार करून घ्यायचे, म्हणजे ते छान चवीला लागतात. बघा किती छान झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. याचं देखील तळताना तेल अगोदर गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस vada सोडल्यानंतर गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मध्यम आचेवर ह्याला छान आतपर्यंत तळून द्यायचं. तर आमच्याकडे मराठवाड्यात प्रत्येक घरी म्हणजे आषाढ महिन्यात एकदा तरी असे हे कोंडुळे केले जातात. तर बघा हे चवीला खूप छान लागतात. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा आपले हे देखील किती छान फुगलेले आहेत.
तर बघा किती झटपट तयार होणारे आणि चवीला एक नंबर लागतात. एक वेळेस केले तर परत तुम्ही कराल, त्यामुळे एक वेळेस नक्की ही रेसिपी ट्राय करा. तर बघा या ठिकाणी आपले तिखट कोंडुळे तयार झालेले आहेत. तिखट आणि गोड दोन्हीही प्रकार चवीला खूप छान लागतात आणि करायला पण खूप सोपे आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये रेसिपी कशी झाली ते नक्की सांगा.